तुम्ही हे बऱ्याचदा अनुभवलं असेल की जिथे तुमच्याकडे बरीच महत्त्वाची कामं असतात, पण तुम्ही त्याऐवजी सोपी आणि निरर्थक कामे करत राहता. तुमचा सगळा वेळ संपून जातो. तुमचं मोठं आणि गरजेचं काम तसंच राहून जातं. मग तुम्ही स्वतःला दोष देत ते काम उद्या करू म्हणून टाळता. आज स्वतःला एक प्रश्न विचारा. जे काम केल्याने भविष्यात तुम्ही यशस्वी होणार आहात, तेच काम टाळत राहिल्याने खरंच तुम्ही यशस्वी व्हाल का? विचारा स्वतःला. मला विचाराल तर अजिबात नाही. तुम्हाला असा एकही यशस्वी व्यक्ती भेटणार नाही जो आळशी आहे, जो त्याची कामे टाळतो. मुळात तेच लोक यशस्वी होतात जे लोक कामाला टाळत नाही, जे लोक सगळ्यात अवघड काम सगळ्यात आधी पूर्ण करतात. मित्रांनो, जर तुम्ही पण टाळाटाळ करत असाल, जर तुम्हालाही वेळेचे योग्य नियोजन करण्यात अडचण येत असेल, तर EAT THAT FROG हे पुस्तक तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकते. मित्रांनो, आपल्याकडे जसे निरनिराळे म्हणी आहेत, जसे की अति तेथे माती, आयत्या बिळात नागोबा, तसेच EAT THAT FROG हे पण इंग्रजीतील एक म्हण आहे, ज्याचा अर्थ असा होतो की सर्वात महत्त्वाचं, सर्वात कठीण काम सर्वात आधी पूर्ण करायचं. सकाळी सगळ्यात आधी सगळ्यात कुरूप, सगळ्यात वाईट बेडूक गिळायचा. कठीण काम पहिल्यांदा केलं तर उरलेली सगळी कामे सोपी वाटू लागतात. EAT THAT FROG या पुस्तकातील काही महत्त्वाच्या गोष्टी आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे, कारण 80% पुस्तकात याच 20% गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे 3 Ds. तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी 3 मंत्र. First D stands for decision. आपल्याला संपूर्ण दिवसभरात खूप कामे करायची असतात, पण या कामांमध्ये काही कामे महत्त्वाची असतात तर काही निरर्थक असतात. आणि ऑफकोर्स तुम्हाला तुमचा दिवस प्रोडक्टिव्ह बनवण्यासाठी महत्त्वाचे काम करावे लागतील. परंतु आपला मेंदू इतका आळशी असतो की तो नेहमी सोप्या आणि मजेशीर कामांकडे आपलं मन वळवतो. परंतु तुमची डिसिजन घेण्याची क्षमता उत्तम असेल तर तुम्ही नक्कीच ते काम करणार ज्याने तुम्ही यशाच्या जवळ जाल. Second D means discipline. जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर शिस्तबद्धता तुमच्या अंगी असायलाच हवी. तुम्ही कितीही महत्त्वाचं काम करत असाल, परंतु डिसिप्लिनने तुम्ही ते काम करत नसाल तर देव पण तुम्हाला यशस्वी नाही बनू शकणार. म्हणूनच म्हणतात, discipline is a key to success. Last and third D is determination. स्वतःला या लेवलला ट्रेन करा की कोणतंही काम करायचं ठरवलं तर जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, ते काम पूर्ण करायचंच. इथेच तुमच्या जिद्दीची, चिकाटीची परीक्षा होते. सुरुवातीला अवघड वाटेल, पण एकदा का ते काम पूर्ण झालं तर त्याने तुमच्यात एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. तुम्ही कॉन्फिडंट फील कराल. दुसरी गोष्ट आहे ABCDE technique. मित्रांनो, कधी असं वाटतं का की तुमच्याकडे खूप काम आहेत पण कोणतंच काम पूर्ण होत नाही? ब्रायन ट्रेसी सांगतात, plan every day in advance. म्हणजेच दिवसाची सुरुवात होण्याआधीच त्याची योजना आखणे. यासाठी तुम्ही ABCDE टेक्निकचा वापर करू शकता. ABCD technique नक्की काय आहे, चला तर बघूया. सगळ्यात आधी A, Absolute important. रोज सकाळी सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आणि कठीण काम करायचं आहे. ही कामे तुमच्या टू do लिस्टमध्ये सगळ्यात वरती असतील. त्यानंतर येतं बी म्हणजे इम्पॉर्टंट बट not urgent, म्हणजे अशी कामे जी महत्त्वाची तर आहेत पण तितकेसे तातडीचे नाही आहेत, त्यांना नंतरही करू शकता. सी म्हणजे can do but not, म्हणजे असे काम जे करू शकतो परंतु केलं नाही तरी काही फरक पडणार नाही. डी म्हणजे डेलिगेट, म्हणजे असे काम जे तुम्ही इतरांकडूनही करून घेऊ शकता. आणि लास्ट ई म्हणजे एलिमिनेट, जे काम टाळलं तरीही चालेल. या एलिमिनेट केलेल्या कामांमधून मिळणारा वेळ तुम्ही ए कामांसाठी वापरू शकता. तुमच्या दिवसभरातील सगळ्या कामांची एक लिस्ट तयार करा आणि त्या सगळ्या कामांना ABCDE या क्रमाने विभागून क्रमाने ती कामे पूर्ण करा. रात्री झोपण्यापूर्वी ठरवा की उद्या सकाळी कोणता बेडूक गिळायचा आहे आणि सकाळी पहिलं काम म्हणून त्या टास्कला सुरुवात. तिसरी गोष्ट आहे परेटो प्रिन्सिपल, यालाच 80-20 रूल असेही म्हटलं जातं. मित्रांनो, तुमचे 80% चांगले परिणाम हे 20% कामांमधून येतात. म्हणजेच तुमच्या कामांपैकी फक्त 20% काम महत्त्वाचे असतात. For example, if you are in business, तेव्हा 20% ग्राहक तुम्हाला 80% उत्पन्न देतात. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर 20% विषय तुम्हाला 80% गुण मिळवून देतात. त्यामुळेच दिवसातील 20% महत्त्वाचे काम ओळखा आणि त्यावरच फोकस करा. तुम्हाला नक्कीच 80% रिझल्ट भेटेल. The last thing is, स्वतःला सतत सुधारत राहा. यशस्वी लोक सतत स्वतःला सुधारत राहतात. जर तुम्ही स्वतःमध्ये दररोज फक्त 1% सुधारणा केली तर तुम्ही एका वर्षात 365% प्रगती कराल. वन डे वन चॅलेंज घ्या. रोज एक कौशल्य शिका. वाचनाची सवय लावा. स्वतःला चॅलेंज द्या. आजच्या तुलनेत उद्या थोडं जास्त शिका. तर मित्रा, उद्या तुझ्या दिवसाची सुरुवात महत्त्वाच्या आणि मोठ्या कामाने करशील का? यशस्वी होण्याचं गुपित अगदी सोपं आहे. दिवसातील सर्वात कठीण आणि महत्त्वाचं काम सगळ्यात अगोदर पूर्ण करा. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातली बेडूक गिळायला सुरुवात करा. तुमचं यश तुम्हाला लोटांगण घालेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सगळ्यांना सांगा, eat that frog. Thank you.